हे आमचा लापशी सांबर आणि भाताचा मेनू आहे. हे दोन सिनियर कलाकार आहेत आणि हे सगळे बच्चे कंपनी. ही नंदुरबार, इकडे बघा, नंदुरबार, टम्याचा बार. सोम, तुझं काय नाव?
स्वामी.
स्वामी. स्वामी आहे ह्यो? तुझं नाव काय शाळेत?
स्वामी. मयूर.
हा, मयूर आहे वय.
मयूर.
तू त्याला कोण म्हणून ओढीत होता कॉलरला धरून काल?
अं, मीच होतो.
हा, कमून ओढीत होता?
मीच होतो. अं, ते म्हणलेच ना.
नेत नव्हता म्हणून. तुझं काय नाव आहे?
सूरज.
हा संग्राम.
थोडं वाढा.
आणि आमची तर माऊ.
उष्ट ठेवायचं नाही कुणी.
काय काय वॉर्निंग आहे काय काय?
मग
आधी सांगा बर का.
थोडं द्या.
थोडं थोडंच, जसं लागन तसं नंदुरबार घ्यायचं.
ठेवील ना ताटात त्याला मग खिशात भरणार मी त्याच्या.
खिशाले मोठाले नाही त्यांचे, गळके येत.
ते त्याने बघायचं.
गळके असले का तायडीला काय करशील तसं तायडीस?
बस तिच्या बी खिशात भरायचं.
तिने बघ केवढं घेतलंय बास.
हो बस, अय फुगशीन. इकडे बघ, इकडे बघ, फुगशीन तू. घे अजून लागन तशी घ्या.
सांबर कशी वाढायची? ओके पातील आहे की हो?
ही तशीच ठेवली होय.
ओके पातील.
सांबर त्यांना द्यायचं, त्यांना विचारायचं बरं का तायडे.
ए लागले घ्या अजून.
आणि ताय आणि विचारायचं भातात वाचायचं का सांबरमध्ये वाचायचं?
पोटभर जेवा.
सांगा.
सांबर.
तुला तुला ल- वडापाव लागत का?
नाही नाही, काय नाही लागत मला.
का रे?
नको काय.
काय रे तू का किती काय त्या पंतरवाळीत बघ बरं.
टमाटा त्याला द्या. ए ते ह्याला द्या. हे हे भारी बरं का, त्याचं नाव काय आहे?
मयूर.
मयूर. मयूर भारी.
ते वाया घालू होय.
तुमचं काय? तुम्हाला भाकरी कालवण काय आहेत का त्याच्यावरच होय?
काय?
लापशी भात आवडतं का?
हा मग.
किती आमटी एवढं?
ए, तायडे.
नाही, आमटी आमटी एवढं काहीच नाही.
आमटी एवढं शिपे आमटी एवढं ना?
आमटी पुढं काहीच नाही. हा.
आमटी म्हणजे शेवटचं सुख.
एंड एंड.
बघितलं का पोरा काय म्हणतात?
आम्हाला पण आवडते आमचा.
तुला तुला कोणती राशीन कर्जत कुठली?
आणि बघितलं.
राशीन कर्जत कुठली?
वेळेला भेटून ती.
दोन्ही पण काय नाही प्रॉब्लेम.
हे गप,
फक्त येऊ द्या.
हे बघित
होती काही काढले लाक्षी द्यायची.
हे ठोकाठोकी नका करू रे हा ना. आणि
गाडी उठणार नाही बाई.
लय चेडा आहे ना टम्या.
जरा दम काढतान का?
कोण?
तो उलट बोलावा मोठ्या माणसाला.
त्यापेक्षा एवढा येडा आहे.
कोण कोण शिवाय नाही द्यायचे कोणी कोणाला, चांगलं नसतं. तायडीन दे.
तू नाही, तू उदबत्ती लावून पाय पडतो ना सोमड्याला होय.
कोणाच्या? होय हो.
तो देव नाही, तो देव नाही उदबत्ती पडून पाया पडाया.
देव नाही.
हा.
तो माणूस आहे.
गप्पा काय ना म्हणू.
नाना डीजेचं विश्राम पुढे.
नाना नानाचा डीजे वाजून येऊ का? हे माझं.
टाकतो सगळं.
हा ना, चला चला, पोरं थांबलेत.
होत ना निवड निवड.
निवलंय निवलंय. किती वेळ झालंय उघडे? चला, काय खेळत आहे? चला, पोरं थांबलेत म्हणा. सचिन मामा तर डीजे वाजवायचा आहे. मला बी बसतो मी आता काजल तिकडे पलीकडे. भूक लागली मला बी.
थोडं वाढलंय.
कोणाला?
तेवढं
नाटक करतो काय?
लागले की बरं का परत.
ताईडी बघा, आमची जागा डोळ्यात आमटी होती नाकी.
वत बरं.
ए
लाकडानेच आणि.
हाण बरं. आण जा लाकड.
ए, गप्पा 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 गप्पा.
जेवायच्या आधी लाकूड
रागावली तुला ग.
तुम्ही ना गप्प नाही खाऊ शकत का तुम्ही?
नाही खाऊ शकताय.
त्या नंदुरबारवणी बघा बरं.
आज नंतर बात नाही ते ना.
मग
आपण नाव आहे तिचं
राजनंदिनी.
राजनंदिनी का? बरोबर, जेवा तुम्ही आता, हो.
राजनंदिनी.
तुम्ही ना अं, करा बस त्या फोन ठेवून आता.
हा, ठेवला.